आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. लग्नाच्या हंगामात हॉल, जेवण, सजावट आणि इतर खर्चामुळे बजेट कोलमडण्याची वेळ अनेकांवर येते. मात्र बँक्वेट हॉल बुक करताना थोडी काळजी घेतली तर थेट तेरा टक्क्यांपर्यंत बचत करता येऊ शकते. साधारणपणे लोक हॉल वेगळा आणि केटरिंग वेगळ्या विक्रेत्याकडून बुक करतात. अशावेळी हॉलवर अठरा टक्के आणि केटरिंगवर पाच टक्के जीएसटी आकारला जातो. त्यामुळे एकूण कर रक्कम वाढते. मात्र हॉल आणि केटरिंग दोन्ही सेवा एकच विक्रेत्याकडून घेतल्या तर या सेवा कंपोजिट सप्लाय म्हणून गणल्या जातात आणि पूर्ण पॅकेजवर फक्त पाच टक्के जीएसटी आकारला जातो. उदाहरणाद्वारे पाहिल्यास हॉलचे भाडे पाच लाख रुपये आणि केटरिंगचा खर्च दोन लाख रुपये धरला तर हॉलवर अठरा टक्के दराने नव्वद हजार आणि केटरिंगवर पाच टक्के दराने दहा हजार असा मिळून एक लाख रुपयांचा जीएसटी मोजावा लागतो. पण हेच हॉल आणि केटरिंग एकाच विक्रेत्याकडून पॅकेज म्हणून बुक केले तर एकूण सात लाखांवर फक्त पाच टक्के म्हणजेच पस्तीस हजार रुपयांचा जीएसटी लागतो. अशा प्रकारे आधीच्या तुलनेत तब्बल पासष्ट हजार रुपयांची बचत होते. याचा अर्थ पाच लाखांच्या हॉलवर साधारण तेरा टक्के म्हणजे सुमारे पंचावन्न हजारांची आणि दहा लाखांच्या हॉलवर एक लाखाहून अधिक बचत होऊ शकते.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.